नमस्कार, आपण पाहत आहोत महावर्ता न्यूज चॅनल. आजची विशेष अपडेट. पाच टक्के निधी तात्काळ वाटप करण्यासाठी गट विकास अधिकारी यांचे सर्व ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच यांना पत्र. तहसीलदार गट विकास अधिकारी यांच्या हस्ते लेखी पत्र. हनुमंत तोंडे यांच्या अन्नत्याग उपोषण स्थगिती. किल्ले धारूर तहसील कार्यालय येथे दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी अन्नत्याग उपोषणचे निवेदन तहसील कार्यालय येथे देण्यात आले होते. ते अन्नत्याग उपोषण चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजी होते. मात्र पंचायत समितीचे गटविकास अधिकारी लोखंडे व तहसीलदार निरे श्रीकांत निळे साहेब यांनी लेखी आश्वासन दिले व तात्काळ तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायतला पाच टक्के निधी वाटप करावे असे पत्र दिले आहे. तो निधी वाटप न झाल्यास स्थगित केलेल्या अन्नत्याग उपोषण पुढील दहा दिवसामध्ये किल्ले धारूर तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल, असा इशारा प्रहार जनशक्ती तालुका अध्यक्ष हनुमंत तोंडे यांनी दिला आहे.